कॉमेडी मॅन बालाजी गुरसुळे बीडकर हे सुद्धा आपल्या लग्नाला आले होते. त्यांनी काय गिफ्ट केले, चला बघूया. तर युट्यूबर गणेश शिंदे सुद्धा आपल्या लग्नाला आले होते आणि युट्यूबर गणेश शिंदेने आपल्याला काय गिफ्ट केलंय ते बघूया. अय नमस्कार आहे माझ्या यूट्यूब मित्रांनो. तर आपले खूप दिवस झाले व्हिडिओ करणं बंद होतं बरं का, कारणच तसं खूप मोठं होतं. आपलं लग्न जमलेलं होतं आणि आता लग्नाच्या कुटाणातनं पूर्ण मी बघलेला पडलेलो आहे बरं का. तर म्हणलं आता थोडा मोकार टाईम भेटलाय तर व्हिडिओ काढायला सुरुवात करावी. आपला प्रँक कॉलचा कंटेंट आहे, खूप दिवस झालं ती कंटेंट बंद पडलेला आहे. तर इथून पुढं आता कंटिन्यू आपण तो कंटेंट करणार आहे. तर ह्याच्या अगोदर किंवा व्हिडिओच्या टायटलला इतकं सांगू शकतो की आपलं लग्न खूप छान झालं आणि खूप लांबून लांबून आपले स्टार लोक किंवा आपले मित्र आलेले होते आणि जे काही आपले लांबून मित्र आले होते ना, त्यांनी आपल्याला खूप छान छान प्रकारच्या गिफ्ट दिलेल्या आहेत. तर मी तुम्हाला त्या गिफ्टसुद्धा ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो, तुम्ही फक्त कंटिन्यू बघण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, हा फोटो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. तर हा फोटो आपल्याला गिफ्ट केलेला आहे रील स्टार सुजित पवार यांनी, शेतकरी पुत्र. तर तुम्ही बघू शकता किती खूप छान मस्त फोटो आहे हा आणि त्यांनी आपल्याला गिफ्ट केलेला आहे. अशा बऱ्याच फ्रेम आपल्याला गिफ्टमध्ये आलेल्या आहेत त्या. तर हा तुम्ही गॉगल सुद्धा बघू शकताय किंवा हा चष्मा बघू शकताय. हा चष्मा आपल्याला विकास सरांनी गिफ्ट केलेला आहे, सोलापूरकर. तर खूप छान गॉगल आहे आणि ही गॉगल आपल्याला ना एडिटिंगला किंवा मोबाईल वापरताना डोळ्याला थोडा त्रास होतोय ब्राईटनेसचा, तर तो त्रास होऊ नये म्हणून त्यांनी बिना नंबराचा आपल्याला गॉगल गिफ्ट केलेला आहे, त्रास होऊ नये म्हणून. खूपच छान आहे. हा पण फोटो आपल्याला आपल्या कोणत्या तर मित्रांना गिफ्ट केलेला आहे, पण ह्या फोटोवरती नाव नाही आणि कसलीच डिटेल्स नाही बरं का, त्याच्यामुळं हा फोटो कोणी गिफ्ट केलाय हे मी सांगू शकत नाही. हा फोटो तुळजापूरच्या आई तुळजाभवानीचा आहे आणि हा फोटो आम्हाला किंवा मला गिफ्ट केलेला आहे आमच्या इथल्याच तुळजापूर तालुक्यातल्या काक्रंबावाडी येथील प्रदीप कोळेकरनं आणि अण्णासाहेब कोळेकरनं, ह्या आपल्या मित्रांनी हा फोटो गिफ्ट केलेला आहे. तर चला अजून मी तुम्हाला अशा भरपूर फ्रेम दाखवतो ज्यांनी काय काय गिफ्ट केले बघूया. तर रील स्टार कोंडराम वाघमोडे सुद्धा आपल्या लग्नाला आले होते आणि त्यांनी काय आपल्याला गिफ्ट केले बघूया.
तर नेहा गवळी सुद्धा आपल्या लग्नाला आल्या होत्या आणि नेहा गवळीनं आपल्यासाठी काय गिफ्ट आणले, त्यांनी मला काय गिफ्ट केले, चला बघूया. आमच्याच तुळजापूर तालुक्यातील डेकोरेशन करणारे मंडपवाले, पिंपळा खुर्द गावचे आरोही इव्हेंटवाले सुद्धा आपल्या लग्नाला आले होते आणि त्यांनी काय गिफ्ट केले, चला आपण बघूया. आणि तसेच आर्मीमध्ये कार्यरत असलेले आमचे मित्र लखन फौजी सुद्धा आपल्या लग्नाला आले होते आणि त्यांनी काय गिफ्ट केले बघूया. आणि मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल याचा खूप जवळचा मित्र TikTok star, YouTuber, reel star Ravi Shinde यांनी काय गिफ्ट केले? तर मित्रांनो, रवी शिंदे आणि खरं त्याच ग्रुपनं आपल्यासाठी आपल्या लग्नात काय गिफ्ट केले याचा व्हिडिओ मी नेक्स्ट टाइम टाकणार आहे, एक सेपरेट व्हिडिओ करणार आहे, ते तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. तर मनपूर्वक आभार, आपले रील स्टार युट्यूबर आपल्या लग्नाला आले होते आणि आमच्या लग्नाची शोभा वाढवली. खूप छान वाटलं बरं का, गाठी बिटी झाल्या, खूप खूप छान वाटलं तुम्ही लग्नाला आल्याबद्दल. तर मी तुमचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद.